रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील शिक्षण क्षेत्रात नेहमीच आघाडीवर असलेली अभिनव ज्ञान मंदिर संस्था पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. जिल्ह्यात जिथे अनेक शाळा मोडकळीस आलेल्या असताना या संस्थेने सामूहिक प्रयत्न, देणग्या आणि पारदर्शक कारभाराच्या बळावर नवी इमारत उभारून आदर्श घालून दिलाय. एकोणीसशे पस्तीस साली स्थापन झालेल्या संस्थेने आजवर हजारो विद्यार्थ्यांचे भविष्य घडवले असून शंभर टक्के निकालाची परंपरा कायम राखली आहे. आता नव्वदाव्या वर्षात पदार्पण करताना संस्थेला कनिष्ठ महाविद्यालयाची चार मजली नूतन इमारत लाभणे हा अभिमानाचा क्षण ठरलाय. पुण्यातील रमा पुरुषोत्तम ट्रस्टने या इमारतीसाठी तब्बल सात कोटी रुपयांची मदत दिली. शनिवारी सत्तावीस सप्टेंबर रोजी झालेल्या भव्य सोहळ्यात डॉक्टर आनंद देशपांडे यांच्या हस्ते ह्या शाळेच्या नव्या वास्तूचे उद्घाटन झाले. तर फाउंडेशनच्या अध्यक्षा चित्रा बुजरुक यांनी कोनशिला अनावरण केले. अध्यक्ष गणेश वैद्य, कार्याध्यक्ष श्रीराम पुरोहित यांच्यासह उपस्थित व्यासपीठावरील मान्यवरांचे स्वागत मुख्याध्यापक विलास शिंदे यांनी केले. कार्यक्रमात शिक्षकांचा व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. तसेच राज्य पुरस्कार प्राप्त डॉक्टर रंजना देशमुख, अनिल गलगले यांच्यासह इतरांचा गौरव करण्यात आला. दरम्यान विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना डॉक्टर देशपांडे यांनी शिकत रहा, नवे तंत्रज्ञान अवगत करा आणि आयुष्यभर प्रगतीसाठी प्रयत्नशील राहण्याचा सल्ला दिला. तर अध्यक्षीय भाषणात गणेश वैद्य यांनी शासनाकडून दोन हजार सालापासून शिक्षकेतर अनुदान मिळाले नसल्याची खंत व्यक्त करीत तब्बल पावणेदोन कोटी रुपयांचे येणे बाकी असूनही संस्थेने शिक्षणाच्या दर्जाशी कधीही तडजोड केली नसल्याचं त्यांनी यावेळी बोलून दाखवलं. दरम्यान या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संगीता निघोजकर व सोनाली मराठे यांनी केले, तर आभार प्रदर्शन उपमुख्याध्यापिका अंकिता दाभाडे यांनी केले. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.